राज्यातील कामगारांना आता महिन्याकाठी तीन हजार रुपये pention मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहत असाल की राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार आपल्या देशातील नागरिकांसाठी दररोजच्या दररोज काही ना काही योजना लॉन्च करताना दिसत आहे. मग त्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, विश्वकर्मा योजना असेल किंवा बांधकाम कामगार योजना असेल, या योजनेमध्ये नागरिकांचा चांगला सहभाग होत असून त्यांना व्यवस्थित योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळताना सुद्धा दिसत आहे. तर मग आता तुम्ही म्हणत असाल की आता ही नवीन pention सिस्टम योजना कोणती आली आहे? तर मित्रांनो, राज्य सरकारने आता राज्यातील जे बांधकाम कामगार असेल किंवा इतर मजूर असेल त्यांच्यासाठी ही नवीन योजना सुरू केली आहे. आता त्यांना महिन्याकाठी तीन हजार रुपये pention मिळणार आहे. तर मग आता ही pention मिळणार कशी, यासाठी अर्ज कसा करायचा किंवा यासाठी कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत आणि अर्ज आपल्याला कुठं करायचा आहे, मित्रांनो संपूर्ण अपडेट माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, आपल्या देशामध्ये भरपूर असे असंघटित कामगार आहेत की त्यांचं pention सिस्टम असेल किंवा त्यांची पगारदार असेल किंवा त्यांची रोजंदारी असेल तर त्यांचं उत्पन्न हे आर्थिक स्थिर नसतं. त्यांचं आर्थिक उत्पन्न हे स्थिर व्हावं, त्यांना वेळेवर मजुरी मिळावी, त्यांचं वेळेवर उत्पन्न वाढावं, याच अनुषंगानं राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने असंघटित कामगारांसाठी pention सिस्टम ही योजना सुरू केली आहे. परंतु मित्रांनो, ही pention सिस्टम योजना तर आहेच, परंतु ही पेड pention सिस्टम योजना आहे, ज्याचं तुम्हाला त्या ठिकाणी वयानुसार हप्ते भरावे लागणार आहेत. जसं की तुमचं वय हे अठरा ते साठ वर्षापर्यंत असणं गरजेचं आहे. साठ वर्षापेक्षा जास्त जर व्यक्ती त्या ठिकाणी असेल त्यांना या pention सिस्टम योजनेचा लाभ मिळणार नाही. तर यामध्ये पुरुष आणि महिला दोघांनाही लाभ घेता येणार आहे. तर यासाठी तुम्हाला अर्ज करण्यासाठी तुमच्या सी एस सी सेंटरवर जायचं आहे. आपल्या भारतामध्ये बरेच असे असंघटित कामगार आहेत की या कामगारांचं उत्पन्न हे वाढावं, उत्पन्नामध्ये दुपटीकरण व्हावे म्हणून केंद्र सरकारने ही योजना राज्य सरकारच्या अंमलबजावणीत दिली आहे. मग त्यामध्ये असंघटित कामगारामध्ये जवळपास अठरा प्रकारचे जे कामगार आहेत या कामगारांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यामध्ये गवंडी कामगार असेल किंवा धोबी असेल, वारीक असेल किंवा जे घरकाम कामगार करणारे कामगार असेल किंवा बांधकाम कामगार असेल, अशा प्रकारचे अठरा प्रकारचे जे कामगार आहेत त्यांची लिस्ट आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिली आहे. ते कामगार या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मग आता तुम्ही म्हणत असाल की या योजनेसाठी अर्ज कुठं करायचा, तर मित्रांनो अर्ज हा एकदम सोप्या पद्धतीत आहे आणि अर्ज तुम्हाला सी एस सी केंद्रावर जाऊनच हा अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, हा अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम दोन हजार एकोणावीस मध्ये श्रमयोगी मानधन योजना ही योजना केंद्र सरकारने बांधकाम कामगारांसाठी तसेच असंघटित कामगारांसाठी सुरू केली आहे. या योजनेमार्फत मित्रांनो तुम्हाला pention सिस्टम योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मग आता यासाठी कोणकोणती कागदपत्र लागणार आहे? सर्वप्रथम तुम्हाला तुमचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे, त्यानंतर तुमचं पासबुक असणं गरजेचं आहे आणि एक पासपोर्ट साईजचा फोटो, असे फक्त तीन कागदपत्र तुम्हाला लागणार आहे. तुमच्या सी सी केंद्रावर गेल्यानंतर श्रमयोगी मानधन योजनेमार्फत तुम्हाला pention सिस्टम त्या ठिकाणी निवडायचा आहे. pention सिस्टम निवडल्यानंतर तुमची त्या ठिकाणी pention yojana सुरू होणार आहे. तर आता या ठिकाणी तुमचं वय हे अठरा ते साठ वर्ष असणं बंधनकारक आहे. अठरा पासून तुम्ही त्या ठिकाणी या योजनेसाठी अर्ज करू शकता आणि वयामर्यादेनुसार तुमचे हप्ते त्या ठिकाणी पडणार आहे. तर मित्रांनो, तुमचं हे pention सिस्टम जी योजना सुरू होणार आहे, ही योजना तुमच्या वयानुसार त्या ठिकाणी हप्ते पडणार आहेत. म्हणजेच तुम्ही जर शंभर रुपये त्या ठिकाणी जमा केले तर राज्य सरकार आणि केंद्र सरकार त्या ठिकाणी पन्नास पन्नास म्हणजे असे शंभर रुपये त्या ठिकाणी टाकणार आहे. म्हणजे शंभर रुपये तुमचे आणि शंभर रुपये केंद्र सरकारचे या ठिकाणी अशा प्रकारे जमा होणार आहे. तर ही pention yojana तुम्हाला वयाच्या चाळीस वर्षापर्यंत भरायची आहे. वयाच्या चाळीस वर्षापर्यंत तुमचे हप्ते कटत राहणार आहे. हप्ते हे ऑटो डेबिट असल्यामुळं हप्ते तुमच्या खात्यामधून त्या ठिकाणी डेबिट होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जोही पहिला हप्ता असेल तुम्ही अगोदर त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करणार आहोत तर तुमचा पहिला हप्ता तुम्हाला स्वखिशातून त्या ठिकाणी केंद्र केंद्र चालकाला द्यायचा आहे. म्हणजे केंद्र चालकाच्या I D मधून तुमचा पहिला हप्ता त्या ठिकाणी कटणार आहे. अशा प्रकारे pention सिस्टम चालू करण्यासाठी श्रमयोगी मानधन योजना तुम्हाला सुरू करायची आहे आणि वयाच्या साठ वर्षानंतर तुम्हाला pention ही तीन हजार रुपये महिन्याला तुमच्या खात्यामध्ये जमा केल्या जाणार आहे. अशा प्रकारे श्रमयोगी मानधन योजनेमध्ये तुम्ही सहभाग नोंदवून तुम्ही त्या ठिकाणी योजनेचा लाभ घेऊ शकता. तर अशा प्रकारे केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने मिळून ही योजना जे असंघटित कामगार आहे यांच्यासाठी आता सुरू केले आहे. तर मित्रांनो, अद्यापही तुम्ही रजिस्ट्रेशन केलं नसेल, तुमच्या नजीकच्या सी सी केंद्रावर जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी एक रिसिप्ट सुद्धा मिळणार आहे. ही रिसिप्ट तुम्हाला सांभाळून ठेवायची आहे. म्हणजे वयाच्या साठ वर्षानंतर तुम्हाला जर pention सुरू झाली नाही तर ही रिसिप्ट तुम्हाला तुमच्या नजीकच्या बँकेमध्ये जमा करायची आहे, जेणेकरून ही pention तुम्हाला सुरू होणार आहे. तर अशा प्रकारे pention yojana तुम्ही सुरू करायची आहे. मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच एक लाईक करायचा आहे. चॅनल पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात.